आंबेडकर यांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर असे होते. त्यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेशातील महू येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी तर आईचे नाव भीमताई असे होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अस्पृश्यांच्या समानतेसाठी लढा दिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणून ओळखले जाते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे बॅरिस्टर, अर्थतज्ञ, समाज सुधारक व उत्तम विद्यार्थी होते. 31 जानेवारी 1920 मध्ये त्यांनी मूकनायक हे पाक्षिक व त्यानंतर बहिष्कृत भारत हे साप्ताहिक सुरू केले. 14 ऑक्टोबर 1920 मध्ये त्यांनी आपल्या अनुयायांसोबत बौद्ध धर्मात प्रवेश केला. 20 मार्च 1927 मध्ये त्यांनी महाडच्या चवदार तळ्याचे पाणी अस्पृश्यांसाठी खुले करून गेले. 6 डिसेंबर 1956 मध्ये त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे निधन झाले. धन्यवाद.